दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला, या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला. तुझा ऐकून महिमा मन आतुर झाल्या भावना. तुझा ऐकून महिमा मन आतुर झाल्या भावना. चित्त लागेना माझे कामाला, तू उभा विठेवरी पंढरीला. चित्त लागेना माझे कामाला, तू उभा विठेवरी पंढरीला. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला, या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला. तुझ्या नामात लय आहे जादू, तुझे नाम घेती संत साधू. तुझ्या नामात लय आहे जादू, तुझे नाम घेती संत साधू. नाम घेताना तार भक्ताला, आळा बसू दे मोह मायेला. नाम घेताना तार भक्ताला, आळा बसू दे मोह मायेला. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला, या भाविक भक्ताला तुझ्या रे लेकराला. तुझे पाहिन पंढरपूर, घे एक वेळा तू बोलावून. तुझे पाहिन पंढरपूर, घे एक वेळा तू बोलावून. असे चिंतेचे माझे जीवन, मन घेई रे शुद्ध करून. असे चिंतेचे माझे जीवन, मन घेई रे शुद्ध करून. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा.
या भाविक भक्ताला, तुझ्या रे लेकराला, या भाविक भक्ताला, तुझ्या रे लेकराला. तू आमुचा माय बाप, ऐक लेकराची तू हाक. तू आमुचा माय बाप, ऐक लेकराची तू हाक. जन्म जन्मी होईन तुझा दास, एवढी पुरव माझी आस. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. दर्शन दे सावळ्या विठ्ठला पांडुरंगा हो पांडुरंगा. या भाविक भक्ताला, तुझ्या रे लेकराला, या भाविक भक्ताला, तुझ्या रे लेकराला.